नमस्कार, MCN NEWSच्या निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींची रणधुमाळी आता सुरू आहे. आपल्या सोबत आहे अंधारी जिल्हा परिषद गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार लता दादाराव वानखेडे. अ, त्यांच्याबद्दल सांगायचं तर त्या अ, जिल्हा पंचायत समितीला अपक्ष उमेदवार होत्या आणि त्यानंतर त्यांना सभापती पदही मिळालं होतं. अ, ताई नमस्कार.
न- नमस्कार.
अ, पहिलाच प्रश्न मी असा विचारतो की पंचायत समितीमध्ये तुम्ही अपक्ष निवडून आलात आणि तुम्हाला डायरेक्ट सभापती अडीच वर्षानंतर सभापती पद मिळालं, हे गणित कसं जुळवलं?
हो. सभापती मिळालं. आम्ही अपक्ष निवडणूक लढलो, त्याच्यात लोकांनी आम्हाला भरभरून मत मतदान केलं आणि त्यातून आम्हाला लोकांनी पुढं जाण्यासाठी संधी दिली.
हम्म. हा. हा.
अडीच वर्षानंतर आम्ही सभापती झालो. सभापती झाल्यानंतर मग आम्हाला जे काय करायचं लोकांसाठी आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो.
हम्म. बरोबर.
हम्म.
आता समजा अडीच वर्षानंतर तुम्ही सभापती झालात, पंचायत समितीमध्ये तुम्ही कुठली विकास कामं केली?
हम्म. आम्ही पंचायत समितीमध्ये विकास कामं आम्ही पहिलं म्हणजे आम्ही अ, दोनशे विहिरी गावाला दिल्या.
हा.
त्यानंतर आम्ही रस्त्याची कामं वगैरे केले, रोजगार हमीचे पण कामं केले आमच्या अ, सभापती असताना.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
अजून र पांदन रस्ते लोकांचे, अजून केटीवेअरचे कामं केले.
हम्म. हा.
आणि आणि आम्ही हे अजून नदी खोलीकरणाचे पण आमच्या काळातच काम झालेलं आहे.
बरं. बरं.
अ, नदी खोलीकरण आणि अ, रंग अ, अजून तुम्हाला एक सांगते, रंगमंच आम्ही स्वतः ख- स्वखर्चातूनच आम्ही सभापती झाले असतानाच आम्ही लावला होता.
हा.
आमच्या गाव अंधारातच होतं.
हा.
त्यावेळेस आमच्या गावाला बसायला सुद्धा जागा नव्हती बाजारपट्टीत, इतके गुडघ्या एवढा चिखल होता.
हा, हा.
लोकांना ब- त्यासाठी आम्ही गट्टू पण बसवले.
हम्म.
आणि आमचं गाव आता रात्री त्यावेळेस चार वाजेला बाजार उठायचा, आमचं गाव आता नऊ दहा वाजेपर्यंत बाजार बसतो. रात्रीचे पण लोक उठत नाही.
नक्कीच.
हम्म.
म्हणजे अ, तुमचं जे गाव आहे सिल्लोड, कन्नड आणि फुलंब्री या तीन गावांच्या बॉर्डरवरती आहे.
हम्म. हम्म. हो.
त्या अनुषंगाने तुमचं गाव मोठं आहे, बाजार गाव आहे तुमच्या तालुक्यामध्ये.
हो. आम हम्म.
आता तुम्ही पंचायत समितीला निवडून आले, सभापती झालात, विकास कामांच्या बाबतीत सांगितलं.
हम्म. हम्म.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक लढवताय, तर जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवताना तुमच्याकडे व्हिजन काय, जे की प्रत्येक उमेदवाराकडे असतं?
जिल्हा परिषदची निवडणूक कशामुळे लढायची?
हम्म.
कारण की आमचं गाव इतकं मागास याच्यात गेलेलं आहे. आम्ही ज्या जो जो विकास केला गावाचा आम्ही सभापती असताना तो पुढे गेलेच नाहीये.
हम्म. हम्म.
दहा वर्ष आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण दहा वर्ष आमच्या हातात सत्ता लोकांनी दिली.
हम्म.
त्यावेळेस पण आम्ही गावाचा भरपूर विकास केला, घरकुलं दिले, लोकांच्या अडीअडचणी भरपूर जाणून घेतल्या आणि आता जिल्हा परिषदमध्ये जाण्याचा हा मार्ग काय आहे, लोकांपर्यंत काही पोहोचलेलाच नाहीये.
हम्म. हं, हं. हं.
लोक आपलं पी एस सी झाली आमच्या अंधारीची खूप मोठी आहे, पण मग त्या लोकांना चोवीस तास सुविधा देण्यात यावी हा माझा एक प्रश्न आहे.
हो. हां, हां. हं.
लोकांचे जे अजून बाकी लोक राहिले त्यांना घरापासून वंचित आहे, त्यांना अजून घरकुल मिळाले पाहिजेत, हा एक माझा प्रश्न आहे लोकांसाठी.
बरं. हं. हं.
जे आपले बचत गटाच्या महिला आहे त्यांच्यासाठी ते बचत गट चालू आहे, पण त्यांचं ते गटामध्ये त्यांना काही एवढंसं काही साध्य होत नाही.
हं. हं. हं.
त्यांच्यासाठी आपण एखादं केंद्र वगैरे उघडू शकतो महिलांसाठी, त्यांना काही व्यवसाय देऊ शकतो घरगुती.
बरं. निवडणूक म्हटलं ना तर प्रत्येक उमेदवार आहे ना आरोग्य, शिक्षण आणि रस्त्यावरतीच बोलतो.
हम्म. हम्म.
पण तुमचा जो सर्कल आहे त्याच्यामध्ये बोरगाव बाजार, बोरगाव सारवानी याच्यासारखे मोठमोठे गावं आहेत, परंतु अर्धा जो भाग आहे तो कोरडवाहू बराचसा आणि अर्धा भाग आहे ते पण शेतकऱ्यांच्या बद्दल बोलत नाही.
हम्म.
तुमच्याकडे शेतकऱ्यांसाठी काही विजन आहे का?
हो, शेतकऱ्यांसाठी आहे ना, कारण की शेतकऱ्यांचा अर्धा भाग ओला आहे, अर्धा कोरडा आहे.
नाही. हं.
मग त्यांच्यासाठी आम्ही अ, नदी खोलीकरण करू शकतो, पांदन रस्ते देऊ शकतो, केटीवेअरचे कामं करू शकतो.
हं. हं. हं.
जे अर्धा भाग कोरडा आहे त्या लोकांसाठी पण करू शकतो ना आम्ही.
हां. आतापर्यंत शेतीसाठी काय केलंय?
शेतीसाठी लोकांना अवजारे दिले आम्ही ज्यावेळेस सभापती, शेतीसाठी लागणार त्यांना बियाणे, खतं काय जे लागलं आम्ही तो प आमच्यापर्यंत जे करता आलं आम्ही तो ते लोकांपर्यंत पोहोचवलं.
हं. हं. बरं. पंचायत समितीमध्ये खूप तुरळक गावं असतात, एक आपलं गाव मोठं असतं.
हं. हो.
पंचायत समितीची निवडणूक सोपी असते, जिल्हा परिषदेला सामोरे जात आहे, काय आव्हान आहे तुमच्या समोर?
हं. हं. जिल्हा परिषद आव्हान काय आहे, जनतेच्या विकासासाठी आम्हाला आव्हान घेतलं आम्ही गावास गावासाठी, गावाचा भलं करायचंय आम्हाला, लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचंय, लोकांच्या समस्या जाणून घेतोय, लोकांच्या काय अडचणी आहे आम्हाला त्या दूर करायच्या आहे.
हां. हां. हं.
त्याच्यासाठी आम्ही जिल्हा परिषदचं आव्हान घेतलं आणि लोकांना हेच एक सांगितलं, आमचा ध्यास हा विकासाचा असणार आहे, जनतेसमोर याच्यासाठी चाललोय आम्ही.
बर. बर. बरोबर. आता तुम्ही बोलले की लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या.
हम्म. हम्म.
ग्राउंड लेवलला जेव्हा फिरतो सर्वसाधारण लोकांच्या मुख्य अडचणी काय बरं?
सर्वसाधारण लोकांच्या मुख्य अडचणी त्यांच्या पाण्याचा प्रश्न असतो, रस्त्याचा प्रश्न असतो, नाल्या वगैरे हा प्रश्न असतो.
हो. बर. बर.
प्रत्येक गावात गेलो तर त्यांच्या अडचणी ते असतात, त्यांना जाण्यासाठी रस्ते नसतात, ते एक अडचण आहे.
हं. हं.
त्यांना पांदीतून जाण्यासाठी रस्ता करावा लागतो, ते पण आम्ही करणार आहेत.
बरोबर. बरोबर.
लोकांनी जे म्हटलं ते आम्ही त्यांच्यासाठी, जनतेसाठी रात्रंदिवस मेहनत करायची.
नक्कीच.
हम्म.
सगळे प्रश्न झालेत, एक मुलाखतीच्या शेवटाकडे राहील, पण त्यापूर्वी एक प्रश्न विचारतो. जर नागरिकांनी, तुमच्या ग्रामस्थांनी आणि सरकारच्या लोकांनी तुम्हाला संधी दिली तर ज्या वेळेला तुम्ही त्याला आपण मिनी मंत्रालय म्हणतो जिल्हा परिषदेत, तिथे गेल्यानंतर पहिलं कुठलं काम असं राहील की ते तुम्हाला करायला आवडेल?
हम्म. बरोबर आहे. हं. पहिलं असं काम राहील की माझ्या जनतेने मला जर तिथं मिनी मंत्रालयात पाठवलं तर पहिलं काम माझं घरकुलाचं राहील, रस्त्यांचं राहील, राहिलेला प्रश्न पाण्याचाही सोडू आम्ही, तो करेल मी.
हां. हं.
आणि पी एस सीचा तर मेन चोवीस तास ती पहिली पहिली सेवा ती करेल.
तुम्ही पाण्याचं बोललात, घर घराच्या नळाच्या पाण्याचा विषय सोडूयात.
हा आता
ग्रामीण भाग आहे, शेती सिंचनाच्या पाण्यासाठी तुमच्याकडे काही कल्पना आहेत का?
शेती शिक्षण पाण्यासाठी आहे ना आमच्याकडं केटीवेर आहे, तुम्हाला सांगते पाझर तलाव आहे, शेततळे पण करू शकतो आपण त्याच्यासाठी, रय पा पांधन रस्ते ते नाले वगैरे ते पण करू शकतो आपण.
हं. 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 हां, हां. बर.
पा हं.
ते तुमचा मुद्दा जो आहे नदी खोलीकरणाचा मोठा फरक पडला असं तुम्ही मागाशी बोलताना बोलले होते, काय त्याच्यात?
हं. हा, तो नदी नदी खोलीकरणाचा विषय असा आहे, पहिले लोक एकच पीक घेत होते, आता त्या पाण्या त्या नदी खोलीकरणामुळे लोकांना बरेचसे दोन पिकं घेऊ लागले.
हां. हां. हां.
आजूबाजूची ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यांना पण जाणू लागलं का आपण पहिले पिकं घेत नव्हतो, आता घेऊ लागले.
हां. बरं झालं. आता हा झाला तुमच्या पंचायत समिती गणाचा विषय.
हं, हं.
गटामध्ये जेव्हा तुम्ही आता निवडणूक जिल्हा परिषदेची निवडता, सगळीकडे हे काम करण्यासाठी काय करू शकता तुम्ही पाण्यासाठी?
आम्ही सगळीकडं काय हे कामं करण्यासाठी आम्ही त्यांना पाझर तलाव तलावाचे पाझर तलाव, नदी खोलीकरण करायची आवश्यकता पडली कुठं ते पण करू शकतो आम्ही.
हं. पाझर तलाव, ओके. हां. हां. हं.
जवळच्या वाडी वस्तींना पण आम्ही छोटे छोटे ना पाट बसवू शकतो, नाल्या पाट ते करू शकतो.
पाट, नाल्या पाट आणि ह्या माध्यमातून. ओके. बरं, आणखी एक प्रश्न तुम्हाला असं विचारतो की अ, सत्तेत असल्यावरती किंवा एखाद्या पदावरती असल्यावर सर्वच कामं करतात.
बरोबर आहे.
मागच्या काही वर्षांपासून अ, कुठलीच निवडणूक झाली नाही, म्हणजे तुम्ही सत्तेवर नव्हता, त्यावेळी काही कामं केलेत का?
हं. हो, आम्ही ते आता बेंच वगैरे दिले, का थोडेसे रस्ते वगैरे बनवले आम्ही.
हं. हं.
आमच्या सत्तेत नसतानाही आम्ही कामं करतो.
बरं.
लोकांच्या अडचणी जाणून घेतो, समोर जाऊ त्यांना विचारतो तुमच्या काय अडचणी वगैरे आहे.
हं. बरं. हं.
लोक आम्हाला येऊन सांगतात आमची ही अडचण आहे, ती अडचण आहे, त्याच्या आम्ही समोर जातो, लोकांना सांगतो आम्ही ही अडचण तुमची दूर करून देतो.
हं. हं.
आम्ही जागेवरच लोकांना तिथले त्यांची अडचण दूर करतो.
नक्कीच. आता एक शेवटचा प्रश्न करतो, नागरिकांना, तुमच्या मतदारांना काय आव्हान करशाल?
नागरिकांना मतदानांना हे आवाहन करणार आहे मी की ह्यावेळेस आता जिल्हा परिषद सर्कलला मी उभी राहिले, जनतेने एवढंच माझं जनतेला एवढंच सांगणं आहे माझं की तुम्ही मला ह्यावेळेस संधी द्यावं, संधीचं मी तुम्हाला पुढे चालून सोनं करेल.
हं. हं. हं.
त्या संधीचं त्या जनतेने मला जर पुढं नेलं तर मी जनतेसाठी काही पण करू शकते.
हं, नक्कीच. अ, ह्या होत्या अंधारी गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील उमेदवार अ, लता दादाराव वानखेडे. त्यांनी त्यांच्या व्हिजनबद्दल सांगितलंय, त्यांना करण्या म्हणजे त्यांना जी विकास कामं करायची त्याबद्दल सांगितलंय, जे केले त्याच्याबद्दलही सांगितलंय. अ, ताई, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्या स्टुडिओला वेळ दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हो.